परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 19.
श्री दत्ताबुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. श्रीराम समर्थ. गुरुचे वचन पाळण हेची शिष्याचे लक्षण. गुरुभजना परते काही मोक्षदायक दुसरे नाही. चिरंजीव दत्तायास आशीर्वाद. इकडील मंडळीच नव्हे तर बऱ्याच ठिकाणची मंडळी श्रीगडावर उत्सवाकरिता येणार आहेत. व्यवस्था उत्तम ठेवावयाची जबाबदारी तुम्हा सर्वांवर आहे. इकडच्या मंडळींनी म्हणजे सागरच्या आसपासच्या मंडळींनीच उत्सवाकरिता आतापर्यंत 5000 रुपये तरी निदान पाठविले असतील असा माझा अंदाज आहे. नक्की आकड्याची नोंद मला हे पत्र पोहोचल्याबरोबर कळविणे. आलेल्या लोकांना थंडीचा त्रास होऊ नये म्हणून चोहीकडून व वर तट्ट्या वापरून सोय करून ठेवावी. त्याकरिता 700-800 रुपये खर्च झाले तरी हरकत नाही. सोय मात्र सर्वच दृष्टीने उत्तम व्हावयास पाहिजे. समर्थांचे कार्य सांग होते. समर्थांच्या कार्यात सामर्थ्य साहजिकच असणारच. निश्चय असावा. दिवसा ढवळ्या डोळे झाकून खड्ड्यात पडल्यास सूर्याला प्रकाश नाही असं म्हणता येत नाही. काही मंडळी महत्त्व न जाणता आपल्या प्राकृत बुद्धीने समर्थ सेवेसाठी बोज न ठेवता काम करीत आहेत असे आढळून येत आहे. त्यांना अजून श्री गुरूंचे महत्त्व समजेल तेव्हा याहूनही त्यांच्या हातून उत्कृष्ट कार्य पार पडेल. असो, तुम्हा सर्वांचेही पाऊल योग्य मार्गावरच सदा सर्वदा असू दे. रकमेचा आकडा नक्की कळवावा. सोयही उत्तम ठेवावी. आतापासूनच प्रयत्न ठेवावा. धान्याचा तुटवडाही होऊ नये. पैसे मी आल्यानंतरही मिळतील. समर्थ आहेत. उणीव म्हणून कोणात आणि कसल्या कार्यातही थोडीसुद्धा असू नये. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने ನಮೋ ನಮೋ. ಪರಶಿವಮೂರುತಿ ನರಹರಿಯತಿವರ, ಪರಶಿವಮೂರುತಿ ನರಹರಿಯತಿವರ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.